अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तरी.
हा, ते आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर.
अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा?
त्याचं काम.
तू त्या नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का? तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे रे? कोण आहे आयुक्त कार्यालय? नाही माझा फोन आहे म्हणून.
हो, थांबा. एक मिनिट हा. सर सर नमस्कार.
खासदार ओमराजे बोलतोय.
हो दादा, हां.
अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तरी.
हा, ते आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर.
अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा? हा? आयुक्त कार्यालयात बोलावलं. एक तर तुमचं काम तुम्ही करीत नाव, ती माणसं आम्हाला फोन लावते. काय झालं त्यांचं? काय नुसती द्यायला अडचण आहे?
देतो म्हणलं ना त्यांना.
मग द्या ना मग.
ते लगेच मागतात लगेच. आता मला आयुक्त कार्यालयातली मिटिंग आहे आता 4ची.
मग तू त्या नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का?
त्याचं काम.
तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे रे? कोण आहे आयुक्त कार्यालय? कोण आहे? कोण आहे? कोण आयुक्त कोण आहे तिथं? हॅलो, कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं?
हा सर. भोसले साहेब आहे तिथं.
द्या भोसलेला फोन. तुम्ही जावा भोसलेकडे तिथं फोन घेऊन.
बर, जात थोडं लगेच जात.
हॅलो,
हां सर.
भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन.
हो, ठेवू का तोपर्यंत? ते ऑफिस जरा थोडं लांब आहे, तिथे गेलो की तुम्हाला करतो फोन.
त्याचं द्या ना त्या पोराचं, त्याचं द्यायचं महत्वाचं नाही का? त्याची परीक्षा आहे, ते आहे. आप तुमचं पोरगा असतं तर काय केलं असतं?
मी तुमच्या ह्याच्या दादा, मी ह्याच्या तुमचे किती
नाही ऐका तरी की तुमचं पोरगा असल्यावर त्याला बी असंच म्हणलं असतं का?
अहो दादा, आता आयुक्त कार्यालयाची 12 वाजता मिटिंग झाली, लगेच पत्र तयार करायला सांगितले, लगेच कलेक्टर साहेबांची सही घेऊन आता पाठवून दिले.
हा
आता वाजता मिटिंग आहे.
हा
मी त्यांना काय म्हणलं, जावा तुम्ही, आता तुमचं करून देतो बस. याच्या पलीकडे मी त्यांना काय बोललो नाही. त्यांना विचारा, त्यांना काय त्यांचं मी हे
होय हो, पण त्याला लागायचं ती जी तुमची एनओसी लागा आहे ना ती
मी असं म्हणलं मला ते नाव होतं काम करून दे, मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करीत नाही.
तसं म्हणत नाही, पण त्याला जी एनओसी लागायची ती त्याला देऊन टाका की, ती द्यायला काय अडचण आहे असं म्हणतो.
देतो म्हणतो त्याला, मी नाहीच म्हणलो का विचारा त्याला, काहीतरी बोललो का मी? नाही म्हणलो नाही, देतो.
मग द्या. कधी आलंय ते? किती वाजता आलंय तुमच्याकडे?